अ, आपण प्राध्यापक आहात, त्याचप्रमाणे आपण सामाजिक कार्यात देखील फार मोठं आपलं योगदान आहे, तरीही आपण थेट नगराध्यक्ष निवडणूक निवडून कारण
अ, नगराध्यक्षा अ, या पदाकरता ल इलेक्शन लढण्याचं कारण हे आहे की जेव्हा आपल्याला सत्तेची आणि सिस्टीम शासनाची एक सपोर्ट मिळतो, त्यावेळेस आपल्याला समाजकार्य करण्यास अजून मदत होते. आपल्याकडे एक पॉवर येऊन जाते आणि त्या पॉवरचा उपयोग करून आपण लोकांचं जे दहा पट भलं करू शकतो ते शंभर पटीने करू शकतो. म्हणून मी आज नगराध्यक्षाच्या इलेक्शन करता लढते आहे. सामान्य लोकांनी जसं सांगितलं तिसऱ्या आघाडीच्या मेंबर्सना की मॅडमना अप्रोच करा, मॅडम कधी लढत नाहीत, त्यांना समाजसेवा करायची, तर खऱ्या समाजसेविकेला तुम्ही पुढे आणा, त्या नगराध्यक्ष झाल्या तर मला आम्हाला आवडेल. तर म्हणून नगराध्यक्ष पदासाठी मी लढते आहे. आणि सर्वात प्रथम मी इथे नगराध्यक्षा या पदासाठी लढते कारण मला Badlapur मधला जो झालेला भ्रष्टाचार आहे, भ्रष्टाचार मला मिटवायचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट तर भ्रष्टाचार आणि जे इलिगल गोष्टी चाललेल्या आहेत, का फक्त प्रस्थापित जे लोक आहेत तिकडचे त्यांचा वरदहस्त आहे आणि ठेकेदार, सगळं चुकीचं काम. म्हणजे तुम्ही बघा ना, आज आपले रस्ते बरोबर नाही आहे, प्रवासी प्रवाशांची समस्या आहे, लोकल ट्रेनची गर्दी आहे. फक्त इलेक्शन आलं की आश्वासन द्यायचं आणि पाचशे रुपये, हजार रुपये किंवा फार फार तर पाच पाच हजार वाटायचे. आता असं ऐकलंय ते म्हणतायत की आम्ही पंधरा हजार वाटू, वीस हजार वाटू, पण त्या बाईला येऊ देणार नाही. हे चुकीचं आहे. कारण जर एखाद्या व्यक्तीला मला माझ्या कॉन्स्टिट्यूशननी राईट दिलाय, माझ्या कॉन्स्टिट्यूशननी राईट दिलाय की इलेक्शन मी लढू शकते, तर तुम्ही काही करा, विजय सत्याचाच होणार. पूर्ण Badlapur च्या जनतेला हे माहिती पडलेलं आहे की खरं कोण आहे, खोटं कोण आहे. आज तुमच्याकडे इतकी वर्ष सत्ता आहे, बरोबर आहे, इतकी वर्ष सत्ता असून तरी एवढे समस्या आहेत. आज करप्शन वाढलेलं आहे, क्रिमिनल क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज वाढलेल्या आहेत. आज Badlapur मध्ये म-, मुलींना चालण्यास पण खूप अनसेफ झालेलं आहे. गर्दुले लोक फिरत असतात. जसं जसं काही आपल्या समाज कार्यकर्त्यांनी विषय मांडला थोड्याच दिवसापूर्वी, ती गोष्ट खरी आहे. गर्दुले, ड्रग्ज ॲडिक्ट सगळेजण फिरत असतात आणि किती अनसेफ सिटी होत चाललेली आहे Badlapur. तर मला त्याला एक सेफ सिटी, एक वेल एज्युकेटेड लोकांची सिटी आणि लोकांना अभिमानाने सांगता येईल की स्वच्छ सुंदर Badlapur मध्ये आम्ही राहतो, अशी सिटी मला बनवायची आहे. म्हणूनच मला जर मी, अ, सगळ्यांना आवाहन करते की प्लीज मला वोट करा, नक्कीच मी तुमची सगळ्यांची स्वप्न पूर्ण करेन आणि तुम्हाला, अ, आश्वासन देते की जर मी या पदावरती ब-, बसले तर तुम्ही अभि-, अभिमानाने सांगेल की हो, अशीच आमची नगराध्यक्ष आम्हाला अपेक्षित होती. Thank you.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.